जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपलं ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज एक आनंदाचा क्षण आहे आणि माझ्यातर्फे आणि जगदंबा देवी संस्थांतर्फे सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण सुद्धा द्यायचं आहे. निमंत्रण आहे माझ्या नातीच्या लग्नाचं. आता नात कशी, माझं वय तर फार कमी, परंतु आम्ही आराध्यांची नाती अशी असतात की आमचा शिष्य म्हणजे आमचा मुलगा किंवा मुलगी आणि त्यांची जी मुलं असतील ती आमची नात आणि नाती. या नात्यानुसार माझा असणारा शिष्य किरण धायगुडे, राहणारा बारामती, आणि याची असणारी मुलगी चिरंजीव सौ कामिनी श्रुती. आता श्रुतीचं लग्न या ठिकाणी दिनांक <clears throat> 7 December 2024 रोजी औदुंबर लॉन्स, दौंड पाटस रोड, वायरलेस फाटा नजदीक या लॉन्सवरती होणार आहे. तरीसुद्धा मी या निमित्ताने या ठिकाणी निमंत्रण देऊ इच्छितो की बारामती आणि पुण्याच्या जवळपास असणाऱ्या माझ्या सर्व शिष्य महिला आणि पुरुषांनी या ठिकाणी <clears throat> स्वतःची भाची म्हणून या लग्नाला उपस्थिती लावावी. याबरोबरच दुसरा एक विषय या ठिकाणी मला सांगावासा वाटतो, तो आनंदाचा असा की काल या ठिकाणी शुक्रवार होता, साहजिकच प्रचंड गर्दी होती. काल दुपारी 11 वाजेपासून मी भक्तांचे प्रश्न सोडवण्यासाठी बसलेलो होतो, तर आज शनिवारी सकाळी 7 वाजेपर्यंत गर्दी कायम होती. म्हणजे जवळजवळ काल 19 ते 20 घंटे मी भक्तांच्या लोंढ्यामध्ये होतो. आणि सकाळी मला झोप लागली 7-7:30 वाजता भक्त गेल्याच्या नंतर, एक साधारणतः 1-1.5 तास माझी झोप झाली असेल. आता किरण जेव्हा मला लग्नाची पत्रिका देण्यासाठी बारामतीवरून आला तर तो इथे जेव्हा पोहोचला तेव्हा माझा मोबाईल स्विच ऑफ होता, कारण भक्तांचे खूप जास्त फोन येतात, त्यामुळे मी ज्या दिवशी भक्तांची कोडी सोडवतो त्या दिवशी मोबाईल शक्यतोवर बंद ठेवत असतो. आता हा रात्री जवळपास 2-2:30 वाजता पोहोचला म्हणे. पोहोचल्याच्या नंतर त्यांनी माझा फोन लावलाही असेल, पण तो स्विच ऑफ होता. आणि मी ज्या ठिकाणी कोडी सोडवतो ती जागा सध्या मंदिराचं काम सुरू असल्यामुळे मी भाड्याच्या जागेमध्ये कोडी सोडवतो. त्याला ही जागा माहीत नव्हती. तो थेट मंदिरावर गेला, तिथे मी त्याला भेटलो नाही. सकाळपर्यंत त्यांनी वाट बघितली, देवीला पत्रिका ठेवली आणि आता काही भाऊंची माझी भेट होत नाही अशा पद्धतीनुसार विचार करून तो त्या ठिकाणी वापस फिरला. जवळजवळ ते बाजारापासून बसस्टँडच्या दिशेने जात असताना <clears throat> एकाएकी एक चमत्कार माझ्यासोबत असा घडला की मी झोपलेलो होतो, गाढ झोप लागली होती प्रचंड थकावटीमुळे, परंतु मला एक स्वप्न दृष्टांत आला आणि स्वप्न दृष्टांतामध्ये श्री जगदंबेने मला एक वाक्य उच्चारलं की किरण धायगुडे तुला भेटण्यासाठी आलेला आहे आणि तुझी भेट न घेता तो वापस निघलेला आहे. असं 3 वेळेला मला आवाज आला. मी उठून बघितलं, म्हटलं अरे बापरे, भास झाला की दृष्टांत झाला, नेमकं काय घडलंय माझ्यासोबत. पण किरण धायगुडे हे नाव स्पष्टपणे मला त्या दृष्टांतामध्ये आल्यामुळे मग मी माझ्या मोबाईलचं स्विच ऑफ उघडला आणि मोबाईल <clears throat> on केला आणि किरण धायगुडे हा नंबर शोधून त्याच्यावरती कॉल केला. म्हटलं अरे किरण, तू कुठं आहेस? तर तो म्हणतो भाऊ तुमची आणि माझी भेट झाली नाही, तर मी आता देऊळगाव राजामधून बारामतीकडे वापस निघलोय. म्हटलं किती लांब गेलेला आहे? तर नाही म्हणे फारसा लांब नाही गेलो म्हणे, जवळच आहे म्हणे. म्हटलं वापस येऊ शकतो का? हो म्हणे, 10 मिनिट लागतील, वापस येतो. तो 10 मिनिटामध्ये वापस सुद्धा आला. तर हा विषय एवढा जास्त मला हर्ष वाटतो की हा जो पोरगा आहे या पोराच्या कधीही अंगात आलेलं नाही, बरोबर?
बरोबर.
याच्या हातावरती माळ पडली नाही, याच्या खानदानीमध्ये कोणी आराधी नाही, याच्या खानदानीमध्ये कधी कोणी देवऋषी पण बाबा बुवा पण वारं घेणं, होमात खेळणं, काही काही कसली थेरं नाटकं यांना माहीत नाही. अगदी साधा सुद्धा हा एक <clears throat> driver म्हणून नोकरी करणारा पोरगा तुळजाभवानीवरती प्रचंड निस्सीम श्रद्धा, उपासना शिबिर केलं. उपासना शिबिरामध्ये अनुभव आणि चमत्कार घडले, म्हणून माझ्याकडून नंतर ज्ञानमाळ घेतली. ज्ञानमाळ झाल्याच्या नंतर सुद्धा कुठल्याही प्रकारे जास्त अवडंबर न करता नित्य देवपूजा करणे, नोकरीला जाणे इतकाच त्याचा क्रम ठरलेला. पण आज त्याच्यासाठी स्वतः तुळजाभवानी जगदंबा जर दृष्टांत देते की तो दर्शनासाठी आलेला आहे आणि तो वापस चालला, म्हणजे कुठे ना कुठे तरी या ठिकाणी मला एक हर्ष वाटला की देवीच्या मनामध्ये, जगदंबेच्या मनामध्ये स्वतःचं वेगळं स्थान थोडंफार का नाही होईना त्याने निर्माण केलं. आणि ह्या आनंदाच्या पायी लग्नाचं निमंत्रणही द्यायचंच आहे सर्वांना आणि हा अनुभवही या ठिकाणी साजरा करायचा होता. तर एकदा सकाळचा जो अनुभव आहे आणि विशेष म्हणजे त्याच्या मुलीचं लग्न ठरायची सुद्धा एक गंमतच आहे, ती गंमत आपण स्वतः त्याच्या तोंडाने ऐकूया. तुला जे जे अनुभव आले होते ते तू या ठिकाणी सांग.
नमस्कार, मी किरण संपतराव धायगुडे, राहणार बारामती, पुणे. मी सरांचे असेच यूट्यूबला व्हिडिओ बघून त्यांच्याकडं आकृष्ट झालो. माझ्या तर काही अंगात वगैरे काही येत नव्हतं, पण तरी पण एक तुळजाभवानी महाराष्ट्राचं आराध्य दैवत ह्याच्यावर लहानपणापासून असलेला विश्वास आणि मग त्यांच्याकडे मी शिबिर करून एक गुरुमंत्र घेतला. त्याच्यानंतर मी माझं काम आणि हे करत राहिलो आणि मग गुरुजींशी संपर्क असताना त्यांना मी सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे. त्यांना अगोदर सांगितलं होतं असं असं लग्न माझ्या मुलीचं करायचं आहे. तर ते म्हणले काही काळजी करू नको, 7 महिन्याच्या आतमध्ये तुझं मुलीचं लग्न होऊन जाईल, चांगल्या ठिकाणी होऊन जाईल. ह्या विश्वासावर मी कुठेही कामाचं धावपळ करत असताना सुद्धा मी कुठेही जास्त फिरलो नाही की नातेसंबंध, पण ते ॲटोमॅटिक माझ्याकडं नातेसंबंध सगळं आले आणि व्यवस्थित झालं. मग मी काल सगळ्या देवांना तुळजापूरवरून जाऊन पत्रिका देऊन सरांना पत्रिका द्यायसाठी आलो, पण काल रात्री खूपच गर्दी होती म्हणून मी माझ्या लॉजवर जाऊन झोपलो. म्हणलं सकाळी उठून जावं. तर हे सकाळी सगळे झोपलेले, मंदिरात गेलो. मी माझ्या मंडळीला सांगितलं की तुझा जो नवस होता त्याची साडी चोळी कर आणि आपण जाऊया, हे सगळे बघूया. तर सरांचा मी अचानक मी पुढे एक 10 मिनटं पुढे गेल्यानंतर सरांचा अचानक मला फोन आला. अरे म्हणले की तू येणार होतं, काय झालं? तर मी म्हटलं सर मी देवळात दर्शन करून मी चाललोय, असं असं झालं. नाही म्हणले तू ये इकडं. आणि मग मी इकडे त्यांच्याकडे आलो.
तर अशा पद्धतीनुसार हा सर्व अनुभव आहे. आणि सध्या तुम्हाला गंमत सांगतो, मी झोपेतून नेमकं उठलेलो आहे, कारण मी सांगितलं ना की जवळजवळ 20 घंटे काल गर्दीमध्ये बसलेलो होतो. आणि आता सुद्धा जेव्हा मला हा स्वप्न दृष्टांत आला आणि मी याला बोलावलं तर अजूनही आंघोळ वगैरे झालेली नाहीये माझी, फक्त जसं गादीवरच बसलेलो आहे, गादीवर बसूनच व्हिडिओ शूट करतोय. तर सर्वांना पुन्हा एकदा निमंत्रण या ठिकाणी देतो की सर्व आपण चिरंजीव सौ कामिनी श्रुती हिच्या लग्नाला त्या ठिकाणी हजर राहूया. शक्य झाल्यास मी सुद्धा येण्याचा प्रयत्न करेल, शब्द आतापासून देत नाही, परंतु जर मला शेड्यूलमधून वेळ भेटला तर नक्की मी त्या ठिकाणी हजेरी लावायचा प्रयत्न करेल. माझ्या सर्व समस्त शिष्य परिवाराने सुद्धा आपल्या घरची मुलगी म्हणून ह्या लग्नाला हजेरी लावावी आणि सर्वांनी शुभ आशीर्वाद त्या ठिकाणी श्रुतीला द्यावे. आणि याबरोबरच हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच उद्देश हा आहे की एक माणसाच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट असतं बघा की हातावर माळपरडी असली म्हणजे देवी जास्त प्रसन्न असते, अंगामध्ये वारं आलं म्हणजेच देवीची कृपा जास्त असते. रोज तुळजापूरच्या वाऱ्या केल्या किंवा सकाळ संध्याकाळ घरामध्ये काहीतरी मोठमोठ्याने आरत्या बडवल्या की देवीची कृपा जास्त असते. अगदी सर्वसामान्य घरामधून अंगात वारं नसताना, हातावर माळ परडी नसताना, कुठलंही अवडंबर नसताना नोकरी करून फक्त दररोज 10 मिनिटं तो निस्सीम मनाने देवीसाठी काढतो, देवीचा नामजप करतो, तेवढ्यावरती जगदंबा त्याच्यावरती प्रसन्न अशी झाली की स्वतः तो मला भेटून विनमुख वापस जाऊ नये यासाठी जगदंबेने मला दृष्टांत देऊन त्याला इकडे बोलावून घेतलं. या निमित्ताने या ठिकाणी आता पुन्हा एकदा लग्नासाठी तुम्हाला शुभ आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. सर्व व्यवस्थितपणे पार पडेल आणि पुढच्या वर्षी लवकरात लवकर परशुराम मांडीवरती खेळून दोघेही जोडीने दर्शनाला इथं यावं असाही आशीर्वाद देतो आणि व्हिडिओला पूर्ण विराम देतो. जय जगदंब, नमो आदेश.